आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आज जन्माष्टमी पण आहे. तर सर्वांका जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Morning everyone, my name is Nishika. Today is fifteen August. We are celebration Independence Day. I wish you all very Independence Day.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश ज्ञानगौर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण चाललो आहे वरती, म्हणजे वरती शाळेत चाललो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आज जन्माष्टमी पण आहे. तर सर्वांका जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली आपल्या स्वातंत्र्य होऊन आणि आपलं जो येणारो दोन हजार पंचवीस वर्ष तर आपल्या एकोणऐंशी स्वातंत्र्य दिवस असा आणि आपला साजरं करू आपण जातो आपल्या शाळेत असा, मराठी शाळेत. सो मस्तपैकी अशी मजा येतात. सकाळी सकाळी वाजले सव्वा सात साडेसात. सो आपण जर तयारी वगैरे झाली आहे सो आपण पण हळूहळू जाऊया. पाऊस जरा जास्त लागता आज, म्हणजे दोन तीन दिवस कंटिन्यू कोकणात जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम जातात. काल पण तुम्ही बघितला पंधरा ऑगस्टच्या आपण डेकोरेशन वेकोरेशन पण केलेलं असा. तर आपण चाललो, आपण शाळेत जातो, पोरं आपली शाळेतली गेली असतील. सो आपण पण जाऊया पटापट शाळेत आणि आठचं टायमिंग दिलेलो आहे. तर मस्तपैकी असो माहोल असतो आणि सोबतच आज गोकुळाष्टमी असल्यामुळे तो पण एक आनंद आहे. उद्या कालो, उद्या आपल्या जाऊचा दहीहंडी वगैरे फोडू का, मस्तपैकी असो माहोल. आज उपवास पण आहे. मस्तपैकी असं देशासाठी आणि देवासाठी दोन्ही पण दिवसासाठी आजचा दिवस मस्त आहे. आज पंधरा ऑगस्ट पण आणि आज गोकुळाष्टमी पण आहे. मस्तपैकी अशी मजा येते. तरी तुमका मी पुन्हा व्हिडिओ दाखवीन आजच्या दिवसाचा. तुमका कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. तर माझ्या चॅनल जर अजून सबस्क्राईब करा मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. मित्रांनो, तुम्ही बघताच खूप पण सबस्क्राईब करत नाही, तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, शुभेच्छा देतो परत तुमका गोकुळाष्टमीच्या आणि सोबतच पंधरा ऑगस्टच्या. सो चला तर मित्रांनो, जाऊया आपण शाळेत. सो चला, लहान पोरांनी भाषणावर मस्तपैकी म्हटल्यानी असतील, ती पण भाषणं तुम्ही लास्टपर्यंत बघून जावा मित्रांनो. बघू शकता तुम्ही पाणी इला वगैरे आणि कंटिन्यूसली पाऊस चालू आहे दोन तीन दिवस. कोकणात सगळीकडेच पाऊस आहे, आपल्याकडे पण पाऊस आहे. आणि त्याच्यातच आज जरा पंधरा ऑगस्ट असल्यामुळे पोरा पण आपली ते सकाळी सकाळी तयारी नव्हती गेली बिचारी, भिजली नसतील ते एवढी मोठी विषय. आणि साडेसात वाजले, सो आठशे टायमिंग दिलेलो असा. आणि सो आपल्याकडे पाहुणे पण काही येऊचे, सो तुम्ही त्यांची पण तुमका मी थंय गेल्यानंतर सांगेन कोण कोण इले ते. सो आत्ता तर आपण जाऊया सध्या. बघू शकता हा थोडासा वरती इला, नाही असं नाही, चांगलाच इला थोडासा वरती एका ठिकाणी मस्त दिला आणि थोडीशी भारी वाटतं. ही आमची वाट शाळेकडची कशी वाटली नक्की सांगा. सो चला तर मित्रांनो, आत्ता थोडंसं वेळ न घालवता आपण पटापट पटापट जाऊया वरती शाळेत. सो कारण की तिकडे लहान लहान मुलं आपली तयार होऊन इली असते ती. सो तिकडे जाऊया आणि तुमका दाखवते एकोणऐंशी व आपल्या स्वातंत्र्य दिन.
आजचो तुमका आमच्या शाळेतलो, मराठी शाळेतलो फोंडाघाट गांगोवाडी. सो चला तर आपण जाऊया तिकडे. सकाळचं वातावरण बघा, जस्ट आता पाऊस जस्ट येऊन गेला, बघू शकतास आपण हायवे बघा. आपल्याला आता जाऊचा तिकडे. सो पंधरा ऑगस्ट जाऊचा तिकडे खाली आतमध्ये. सो बघा पोरगी आपली गेली आणि आपण पण जाता.
पुऱ्या भारत देशामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सगळीकडे साजरा होत आहे. आपल्या प्रशालेमध्ये या ठिकाणी ध्वजवंदनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सावंत सर आणि सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ, अंगणवाडी कर्मचारी, विद्यार्थी मित्र यांचं प्रथमतः मी शाळा फोंडा गांगोवाडीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम सुरू.
जय हिंद. आज आमच्या शाळेचा ध्वजवंदनाचा कार्यक्रम आपल्या हस्ते पार पडावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करत आहे.
सुरू कर.
त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ, अंगणवाडी कर्मचारी, विद्यार्थी हे उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रशालेच्या वतीने आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायत फोंडाघाट यांनी विद्यार्थ्यांसाठी खाऊ दिलेला आहे लाडू. त्याचप्रमाणे फोंडाघाट ग्रामस्थ यांच्याकडूनही खाऊचं वाटप खाऊ दिलं आहे, त्याचंही वाटप होईल, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमचे विलास गुरव जे साऊंड सिस्टीम ज्यांनी उपलब्ध करून दिली त्यांनाही शाळा प्रशालेच्या वतीने धन्यवाद देतो.
ओ मिस्त्री मॅडम, हो चहा बी घ्या. हो चहा बी घेऊन जातो. हो जिलेबी घ्या.
स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हा आनंदाचा दिवस आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वीरांनी आपले बलिदान दिले. त्या सर्व वीरांना मी माझ्या मानाचा मुजरा करते आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिले सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विधी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपला आपल्या देशात आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविधतेत एकता आहे आपली शान, म्हणूनच आहे आपला भारत देश महान, म्हणूनच आहे आपला भारत देश महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालप्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्पृहा. स्वातंत्र्य विषयावरील काही मी दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करते आणि मी भाषणाला सुरुवात करते. हा दिवस सर्वांसाठी आनंदाचा व अभिमानाचा आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भा स्वातंत्र्य कसा मिळवून द्यायचा? स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. आज त्या शूरवीरांना सलाम करूया आणि स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव क्षितिजा. आज पंधरा ऑगस्ट. आपण सर्वजण आज येथे भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्व भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्टचा दि हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई, सरदार वल्लभभाई पटेल, मंगल पांडे अशा अनेक क्रांतिकारांना क्रांतिकारांनी आपले प्राण पणाला लावले. आज आज येथे आपण मुक्तपणे श्वास घेतोय, त्याचे सर्व श्रेय या देशपुत्रांचे आहे. अशा या देश अशा या थोर देशपुत्रांना मी नमन करते आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
मित्रांनो, मी आज तुम्हाला काही स्वातंत्र्य दिवसाबद्दल चार शब्द सांगतोय, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या ही माझी विनंती आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आजचा दिवस आपल्या देशासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला अंग्रेजांच्या शासनातून स्वातंत्र्य मिळाले. आज आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो, ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले. जवळपास दोनशे वर्षांच्या राजवटीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. या लढाईत काही क्रांतिकारकांनी योगदान दिले होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते तुम्ही शांतीपैकी ऐकून घ्या अशी नम्र विनंती करते आणि मी माझ्या भाषण भाषणाला सुरुवात करते. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि उपस्थित असलेले सर्व आदरणीय अतिथी आणि माझ्या प्रिय मित्र, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज आपण एक ते एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यास जमलो आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या आनंदात मग्न आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा स्वत हा शुभ दिवस भारताच्या राजकीय इतिहासात खूप महत्त्वाचा आहे. पंधरा ऑगस्ट हाच तो दिवस आहे जेव्हा देशाला ब्रिटिशांच्या एकशे पन्नास वर्षाला गुलामगिरीपासून मुक्ती मिळाली. हा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठी हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदासाठी व अभिमानासाठी आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमिका आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुवर्ग वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने घ्या ऐकून घ्यावे अशी विनम्र विनंती बाळगते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतंत्र सैनिकांनी खूप बलिदान दिले. या अशा शूरवीरांना माझा सलाम. तेव्हा आपणही जबाबदार नागरिक, देशप्रेम, एकता, देशाच्या प्रगतीसाठी काम केले पाहिजे. शेवटी मी एवढंच म्हणेन, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढू आम्ही, शान याची वाढवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या अशी मी विनम्र विनंती करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. भारताने जवळजवळ दोनशे वर्षे ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला आणि अखेरीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी यांनी याच दिवशी याच दिवशी स्वातंत्र्य दिन घोषित केला. भारता भारताने भारत हा भारत हा देश या भारत हा देश या वर्षी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन साजरा करताना सगळीकडे या दिवसासाठी जोरदार तयारी सुरू आहे. भारताचे पंतप्रधान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वी हर घर तिरंगा हे मोही ही मोहीम सुरू केली. भा भारताचे पंतप्रधान मोदी हे भारताचे पंतप्रधान मोदी मोदी हे ऐतिहासिक ऐतिहासिक लाल किल्ल्यावर जाऊन राष्ट्रध्वज फडकवतात. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सिर हमेशा ऊंचा रखना जब तक तेरे दिल में जान है. जय हिंद, जय भारत.
My name is Manthan. Today is fifteenth August. We are celebrating Independence Day. Um, Independence Day is a national festival of India. We got we got freedom. We got freedom on this day. We remember of our freedom fighter on this day. I, I am proud to be I am proud to be an India. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Morning everyone, my name is Nishika. Today is fifteenth August. We are celebration Independence Day. I wish you all very Independence Day. Independence Day is free, national freedom of India. We get freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am proud of to be an India. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी बालसभा आणि या बालसभेसाठी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सन्माननीय सावंत सर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय पवन वालेकर, सन्माननीय मिलिंद लाट, त्याचप्रमाणे सुनील सावंत, सुधाकर सावंत, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मंडळी आणि ग्रामस्थ यांचे आभार मानून आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तर नमस्कार मित्रांनो, आपण मस्त की आता जाऊन गेलो होता कारण मस्तपैकी असो माहोल होतो आणि मस्तपैकी असा वाटला. कवायत वगैरे पोरांनी केल्याने त्याच्यानंतर राष्ट्रगीत होता, नंतर जय महाराष्ट्र, अ, त्यानंतर राष्ट्रगीत, सामूहिक गीत आणि नंतर मग कवायत वगैरे केल्याने, नंतर मग लाडू आणि जिलेबी खाल्ल्याने आणि मस्तपैकी असं व्हिडिओ झालेलो हा. नंतर थोडीशी भाषणं पण केली लहान लहान छोटी छोटी. सो मस्त की अ, लहान लहान मुलांनी मस्त की भाषणं केलेली आहेत. हा, काही वेळी ती थोडीशी फसली, काही वेळी थोडीशी ती चांगला म्हटल्याने एवढ्या लोकांना पुढे देऊन म्हणायचं आता आपण एक मोठी गोष्ट असता. पाठांतर आपल्या कडक असता, पण जेव्हा आपण चार माणसाच्या समोर येत आहोत तेव्हा होता आपली पण परिस्थिती तशीच होता. पण मस्त की अशी भाषणं त्यांनी केली आणि मस्त वाटलं आणि मस्त असो व्हिडिओ झालेला. तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माका सबस्क्राईब करा मित्रांनो, नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ मित्रांनो भेटत जातील कोकणातले. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.